बोला जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका पवित्र आणि आध्यात्मिक प्रवासात, जेथे भक्ती, धर्म आणि ऐतिहासिक महत्त्वाचे ठिकाण एकत्र सापडतात ते अक्कलकोट. अक्कलकोट हे महाराष्ट्र राज्यातील एक अत्यंत पवित्र स्थान, जेथे स्वामी समर्थांनी आपल्या शिकवणी दिल्या आणि अनेक धार्मिक व ऐतिहासिक ठिकाणांची स्थापना केली. ही जागा हजारो भक्तांसाठी आस्था आणि श्रद्धेचा केंद्रबिंदू बनलेले आहे. या प्रवासात आपण भेट देणार आहोत वटवृक्ष मंदिर, समाधी मंदिर, खंडोबा मंदिर, चोळप्पा महाराजवाडा, गुरु मंदिर, श्री हाकेचे मारुती मंदिर, अन्न छत्रालय आणि बाल उद्यान, तसेच चैतन्य पादुका मंदिर आणि स्वामी समर्थ ज्या पवित्र दर्ग्यामध्ये विश्रांती जात होते तो दर्गा आणि अक्कलकोटमध्ये राहण्याची सोय, तसेच अतिथीगृह, धर्मशाळा याचीही माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या पवित्र स्थळांचे सविस्तर दर्शन घेणार आहोत आणि जाणून घेणार आहोत त्यांच्या ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्वाची कहाणी. हा प्रवास तुमच्या आत्म्याला नक्कीच प्रेरित करणार आहे. चला तर मग स्वामी समर्थांच्या अक्कलकोटच्या पवित्र भूमीत प्रवेश करून प्रत्येक मंदिर, मठ आणि पवित्र स्थळांचा अर्थ जाणून घेऊया.
तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलोय श्री स्वामी समर्थांच्या भूमीमध्ये, म्हणजेच अक्कलकोट शहरामध्ये. तर मित्रांनो, मी आता उभा आहे भक्तनिवासच्या जवळ, कारण की इथंच आता आपण रूम घेणार आहोत या भक्तनिवासमध्ये. आणि या भक्तनिवासमध्ये तुमच्या बजेटनुसार रूम कशा आहेत ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला रूम घ्यायची असेल तर त्यासुद्धा कुठं मिळतात किंवा मंदिराच्या जवळपास कुठं रूम मिळतात ते सुद्धा मी सांगणार आहे. आणि यानंतर आपण रूममध्ये जाऊन तिथून आपण आपलं सामान ठेवून त्यानंतर आपण जाणार होतो मुख्य मंदिराच्या दर्शनासाठी. तर मित्रांनो, दर्शन मुख्य मंदिराचं झाल्यानंतर आपण आजूबाजूचा परिसर पाहणार आहोत, ज्या ठिकाणी खरं तर अतिशय भारी अशी प्रेक्षणीय स्थळे आहे जी तुम्ही अजूनपर्यंत पाहिली नसेल. तसंच लहान मुलांचं गार्डन असो किंवा अन्नछत्रालय असो, आपण सगळं जाऊन पाहणार आहोत आणि त्याबद्दलची माहिती तुम्हाला मी देणार आहे. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की याच्यामध्ये भरपूर माहिती आहे जी तुमच्या इथं अक्कलकोटला आल्यानंतर त्याचा उपयोग होईल. चला तर पहिलं आपण जाऊन रूम पाहूया आणि रूमचं काय बजेट आहे ते सुद्धा पाहूया आणि त्यानंतर आपण जाऊया मंदिराकडे.
अक्कलकोटला आल्यानंतर तुम्हाला राहण्यासाठी अनेक सोयी उपलब्ध आहे, ज्यामध्ये देवस्थानच्या तुम्हाला भक्तिनिवास पाहायला मिळतात. याच्यामध्ये दोन भक्तिनिवास हे मंदिरापासून थोड्याच अंतरावरती आहे, तर काही भक्तिनिवास हे मंदिराजवळ आहे, आपण ते पाहणार आहोत. तसेच तुम्ही या ठिकाणी प्रायव्हेट हॉटेलमध्ये सुद्धा राहू शकता. तर आता मी जे राहिलो आहे ते आहे देवस्थानचे भक्तिनिवास. तर या ठिकाणी आम्ही जी रूम घेतली आहे ती सहाशे रुपयाची आहे. येथे याच्यामध्ये आम्हाला सहा बेड मिळून जातात. याच्यामध्ये अटॅच टॉयलेट बाथरूम नाही आहे, तुम्हाला हे कॉमन वापरावे लागतात.
जर तुमचं बजेट जास्त असेल तर तुम्ही याच बिल्डिंगच्या दुसऱ्या सेक्टरमध्ये म्हणजे ई सेक्टरमध्ये तुम्ही ए सी रूम घेऊ शकता. याची प्राइजेस ही दोन हजार रुपये आणि विदाऊट ए सी पंधराशे रुपये आहे.
तर मित्रांनो, रूमनंतर आपण आलोय आता डायरेक्ट दर्शनासाठी. तर मित्रांनो, आपण चाललोय आता मुख्य मंदिराचं दर्शन घेण्यासाठी, पण त्या अगोदर आपल्याला इथं ब-, बघायला भेटतं तुळजाभवानी मातेचं मंदिर, ज्या मंदिराचं आता आपण दर्शन घेणार आहे. आणि त्यानंतर जाणार आहोत आपण बाल उद्यानला, जिथं लहान मुलांना मस्तपैकी खेळण्याची जागा आहे, ती सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यानंतर आपण जाणार आहोत मुख्य मंदिराचं दर्शन घ्यायला. आणि दर्शन घेऊन तुम्हाला तर माहिती आहे आपण पूर्ण अक्कलकोटमध्ये असलेली सगळी ठिकाणं पाहणार आहोत, जी तुम्हाला मी दाखवणार आहे. चला तर पहिले जाऊया आपण तुळजा माता मंदिराकडे. चला.
तुळजा भवानी मंदिर हे अन्नछत्रालयाच्या परिसरात आणि बाल उद्यानाच्या जवळ आहे. तुळजा भवानीचे मंदिर अतिशय खास आहे. काळ्या दगडांनी आणि कौलारू छतांनी बांधलेलं हे मंदिर साधेपणातही भव्यतेचा अनुभव देतं. मंदिराच्या दोन्ही बाजूला असलेल्या दोन दीपमाळा रात्री भक्तांच्या प्रार्थनेसाठी प्रकाशमान होतात आणि मंदिराला एक पवित्र व भक्तिपूर्ण रूप देतात. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये असलेली तुळजाभवानीची मूर्ती अतिशय सुबक व दिव्य आहे. आपण भक्तिपूर्वक तुळजाभवानी मातेसमोर डोकं नमन करून आशीर्वाद घेतला आणि दर्शनानंतर निघालो आम्ही जवळच असलेल्या बाल उद्यानाकडे. हे उद्यान सकाळी सहा ते दहा आणि संध्याकाळी पाच ते नऊ वाजल्यापर्यंत उघडं असतं. परंतु मित्रांनो, अक्कलकोटमध्ये आल्यानंतर तुम्ही तुमच्याजवळ कॅश ठेवा, कारण की या ठिकाणी भक्तनिवास, बाल उद्यान या ठिकाणी तुम्हाला डिजिटल पेमेंट चालत नाही, त्यामुळे कॅश जवळ बाळगा. हे बाल उद्यान पाहण्यासाठी पाच रुपये तिकीट आहे. पाच रुपयाचं तिकीट काढलं आणि आम्ही या उद्यानामध्ये प्रवेश केला. अक्कलकोटला आपल्या फॅमिलीसोबत आल्यानंतर लहान मुलांना कुठे खेळवायचं तर हे ठिकाण खूप सुंदर आहे. उद्यानामध्ये सुरेख हिरवळ पसरलेली आहे, जिथं शांत वातावरणात फिरताना मन प्रसन्न होते. प्राणी आणि पक्ष्यांचे नैसर्गिक जीवन इथे अनुभवायला येतं, जे मुलांनाही विशेष आकर्षित करतं. लहान मुलांसाठी विविध खेळणीही सज्ज करण्यात आली आहेत. प्राण्यांच्या आकारात बनवलेली रंगीबेरंगी बसण्याची व्यवस्था, झुल्या आणि मऊ खेळणी जिथे मुलं आनंदाने खेळू शकतात आणि हसत खेळत वेळ घालू शकतात. तसेच या उद्यानामध्ये मधोमध आहे श्री स्वामी समर्थांची मूर्ती. येथेही आपण येऊन नतमस्तक होऊ शकतो आणि जाता जाता का होईना या उद्यानाचा एकदा फेरफटका मारूनच जा.
तर मित्रांनो, उद्यान बघून आल्यानंतर आपण आलो आहे आता अन्न छत्रालयाच्या जवळ. अन्न छत्रालय हे, हे दुपारी बारा वाजता चालू होतं आणि संध्याकाळी चार वाजल्यापर्यंत असतं. आणि संध्याकाळी साडेआठला, अ, या ठिकाणी अन्न छत्रालय चालू होतं, ते स-, अ, अकरा वाजल्यापर्यंत असतं. तर बघू शकता आत्ता तरी अजून गर्दी नाही आहे, परंतु आत्ता वाजले दहा. आता जाऊन पहिलं आपण समाधी मंदिराचं दर्शन घेऊ, त्यानंतर आपण थोडासा आसपासचा परिसर पाहणार आहोत आणि त्यानंतर अन्न छत्रालयसुद्धा पाहणार आहोत.
तर मित्रांनो, अन्न छत्रालयाच्या अवतीभोवती तुम्हाला अनेक यात्री निवास पाहायला भेटेल. अन्न छत्रालयाचं सुद्धा एक यात्री निवास आहे आणि या ठिकाणी अक्कलकोट संस्थानाचं सुद्धा काही यात्री निवास आहे. तर मित्रांनो, आपण बघूया इथं आसपास असलेली ही सगळी यात्री निवास आहे. तर मित्रांनो, आता आपण मंदिराच्या बाजूला चाललो आहे. मंदिराच्या बाजूला जाताना आपल्याला बघू शकता यात्रा भुवन आहे, यात्रा निवास आहे. अनेक यात्रा निवास तुम्हाला इथं पाहायला भेटतात, ज्याच्यामध्ये वेगवेगळे प्राईजनुसार तुमच्या बजेटनुसार तुम्ही इथं रूम घेऊ शकता. आपण जे ज्या ठिकाणी राहिलो तिथं सहाशे रुपयाला रूम आहे आणि इथं तुम्ही पाहिलं तर इथं पंधराशे, बाराशे, तेराशे असे रूमचे प्राईजेस आहे. कारण की हा मंदिराच्या जवळ असलेला खरं तर यात्रा निवास आहे, त्यामुळे त्याची प्राईस जरा जास्त आहे. तर हे ते बघू शकता, इथं तुम्हाला राहायचं इथं राहू शकता. इथं अन्न छत्रालयसुद्धा जवळ आहे आणि मंदिरसुद्धा जवळ आहे. चला आपण आता डायरेक्ट थेट मंदिरामध्ये जाऊया. मंदिराच्या जवळ तुम्हाला पार्किंग पाहिजे असेल तर ही पार्किंग तुम्हाला इथं अवेलेबल आहे. ह्या पार्किंगसाठी तुम्हाला एका गाडीसाठी सत्तर रुपये आणि छोटी गाडी असेल तर पन्नास रुपये असं तुम्हाला इथं पार्किंग चार्ज द्यायला लागतं. भली मोठी पार्किंग आहे, परंतु मंदिराच्या एकदम जवळ असल्यामुळे लोक इथंच प्रेफर करतात की या ठिकाणी पार्किंगला गाडी लावा. तर तुमच्या गाडी असेल तर तुम्ही पायी पायी नसेल तर तुम्ही डायरेक्ट इथपर्यंत गाडी घेऊन इथं लावू शकता आणि इथं पार्किंग देऊन तुम्ही मस्तपैकी मंदिराचं दर्शन घेऊ शकताय.
याच अन्नछत्रालयाच्या परिसरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक आहे, जे प्रत्येक भक्ताचे मन अभिमानाने भरून टाकते. अन्नछत्रालयाच्या जवळच स्वामी समर्थांची मोठी मूर्ती आहे, जेथे भक्त श्रद्धापूर्वक प्रणाम करण्यासाठी येतात. त्याच ठिकाणी एक विशेष म्हणजे मेघडंबरीमध्ये असलेले छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती पाहायला मिळते. तिच्यासमोर भाविक मनोभावी प्रणाम करतात. आणि याच परिसरामध्ये छोटेसे भक्तिप्रधान असे गणपती मंदिर आहे, जेथे भक्त गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करण्यासाठी येत असतात. अक्कलकोटच्या अन्नछत्रालय परिसरामध्ये पवित्र स्थळांचे दर्शन म्हणजे आध्यात्मिक आनंद व भक्तीचा अमूल्य अनुभव आहे. याचं सर्वांचं दर्शन करून आम्ही निघालो ते मुख्य मंदिराच्या दर्शनासाठी.
तर मित्रांनो, अन्न छत्रालयापासून आपण पुढे आल्यानंतर आपल्याला समोरच ही पार्किंग दिसते. ही आहे पार्किंग. या ठिकाणी आहे अन्न छत्रालय आणि याच्या समोरच आहे हा मंदिराला जाण्याचा रस्ता.
मंदिराकडे जाणारा मार्ग हा खाऊ आणि प्रसादाच्या दुकानांनी गजबजलेला आहे. या मंदिराकडे जाण्याचा मार्ग आणि येण्याचा मार्ग हा वेगवेगळा आहे. तर आम्ही वाट काढत आम्ही पोचलो ते मंदिराच्या दरवाजापर्यंत. श्री स्वामी समर्थ महाराज हे भगवान दत्तात्रयांचे अवतार मानले जातात. त्यांनी अक्कलकोट येथे सुमारे बावीस वर्ष वास्तव्य केले. या संपूर्ण काळामध्ये ते या वटवृक्षाखाली राहिले, त्यामुळे या वटवृक्षाला विशेष महत्त्व आहे. हे वटवृक्ष मंदिर अक्कलकोटच्या आध्यात्मिक परंपरेचा एक अविभाज्य भाग आहे. स्वामी समर्थांनी या ठिकाणी दर्शन दिले आणि त्यांनी आपल्या भक्तांना मार्गदर्शन केले.
त्यामुळे हे ठिकाण भक्तांसाठी एक महत्त्वपूर्ण ठिकाण आहे, जेथे स्वामींना नमन करण्यासाठी आणि आशीर्वाद घेण्यासाठी अनेक भक्त मंडळी येथे येतात. विशेष म्हणजे श्री स्वामी समर्थांनी अक्कलकोटमध्ये याच वटवृक्षाखाली आपला देह निदानंद विलीन करून ऐतिहासिक अवताराची समाप्ती केली. हे वटवृक्ष त्यांच्या आध्यात्मिक शक्तीचं आणि दिव्यताचं प्रतीक मानलं जातं. अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थांचे हे आध्यात्मिक कार्य आणि त्यांचा अवतार आजही हजारो भक्तांना प्रेरणा देतो. त्यांच्या या चरणापासून मिळणारा आशीर्वाद आणि साधनेचा प्रवास प्रत्येकाच्या आत्म्यासाठी अनमोल ठरतो.
तर आता आपलं दर्शन झालंय मुख्य मंदिराचं आणि आता आपण चाललोय ते अन्नछत्रालयामध्ये आणि बघूया तिथं अन्नछत्रामध्ये थोडंसं प्रसाद घेऊया. आणि तुम्ही जरी असेल तर बारा वाजता अन्नछत्र चालू होते, लक्षात ठेवा, कारण की अकरा वाजल्यापासून लाईनला थांबायला लागत, त्यावेळेस तुमचा पहिला नंबर लागेल. तर प्रत्येक पंगत व्हायला एक तास लागतो कमीत कमी, त्यामुळे त्या अंदाजानुसार तुम्ही लाईनला थांबा. तर आपण चालूया आता अन्नछत्रालयामध्ये.
या संपूर्ण अन्नछत्रामध्ये आपल्याला स्वयंशिस्त खूप महत्त्वाची आहे. तर विशाल आणि अत्यंत स्वच्छ जेवणाच्या हॉलमध्ये शिस्तीने बसून प्रत्येक भाविकाला मनपूर्वक जेवण दिले जाते. एका वेळेस हजारो लोक बसू शकणाऱ्या या हॉलमध्ये सर्वांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद दिसतो. जेव्हा आपण या महाप्रसादाचा भाग होतो तेव्हा केवळ आपले पोटच नव्हे तर आपलं मनही तृप्त होते. हे अन्न आपल्या जीवनात एक नवीन ऊर्जा भरते आणि आपल्याला एकात्मतेचा अनुभव देते. मित्रांनो, जर तुम्ही अक्कलकोटला आलात तर या अन्नछत्रालयात नक्की भेट द्या, कारण इथे मिळणारे प्रत्येक अन्न हे ईश्वरी आशीर्वादाचा अंशच आहे. अन्नप्रसाद घेतल्यानंतर आत्ता आपण चाललो आहोत अक्कलकोट शहरामध्ये असलेली अजून स्थळे पाहण्यासाठी, ज्यामध्ये आपण पहिल्यांदा चाललो आहोत श्री बाळाप्पा मठ, म्हणजे ज्याला गुरु मंदिर म्हटलं जातं. या मंदिराला जाण्यासाठी आम्ही एक रिक्षा केला आहे, कारण की इथले रस्ते खूप छोटे आहेत, त्यामुळे आपले वाहन घेऊन जाण्यापेक्षा आपण या ठिकाणी रिक्षा करू शकता. रिक्षावाला प्रत्येकी शंभर ते सव्वाशे रुपये घेतात, यामुळे तुमचा वेळ वाचतो. तुम्ही ज्या भक्त निवास किंवा हॉटेलमध्ये राहत असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला रिक्षा हवा असेल तर तुम्हाला हा रिक्षा घेण्यासाठी येईल. यासाठी मी तुम्हाला हा नंबर देतो, तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.
तर मुख्य मंदिराचं दर्शन झाल्यानंतर आत्ता आपण आलो आहे ज्या ठिकाणी श्री स्वामी समर्थ चिन्मय पादुका मठ म्हणजे श्री बाळाप्पा मठ ज्याला म्हटलं जातं किंवा ज्याला गुरुमंदिर म्हटलं जातं, त्या गुरुमंदिराला चला तर आपण दर्शन घेऊया याच गुरुमंदिराचं.
श्री स्वामी समर्थ म्हणजे अक्कलकोटचे श्रद्धास्थान. अनेक भक्त इथे स्वामींच्या दर्शनाला येथे येत असतात. स्वामींचे अनेक भक्तांमधील विशेष असे दोन भक्त होते. एक म्हणजे चोळप्पा महाराज व दुसरे म्हणजे बाळाप्पा महाराज. स्वामींच्या अवतार कार्याचा काळ समाप्त होण्याची वेळ आली होती, तेव्हा त्यांनी बाळाप्पाला जवळ बोलून सांगितले की माझा अंतिम समय जवळ आला आहे, तेव्हा मी तुला माझा उत्तराधिकारी नेमणार असून, असे सांगून स्वामींनी आपल्या जवळची रुद्राक्ष माळ, दंड छटी व चिन्मय पादुका त्यांना दिल्या. स्वामींनी त्याला आज्ञा केली की एक स्वतंत्र बाळाप्पा मठ म्हणजेच गुरुमंदिर बांधून त्यात अन्नदान कर व या मठात गुरुसेवा अखंड चालू राहू दे. स्वामींच्या आज्ञेने बाळाप्पा महाराजांनी येथे एक मोठा मठ बांधला, तो म्हणजे बाळाप्पा महाराज मठ. या मठास गुरुमंदिर किंवा चिन्मय पादुका मंदिर असेही संबोधतात. स्वामीनंतर पुढे या गादीवर बाळाप्पा महाराज आले. त्यानंतर श्री गंगाधर महाराज व नंतर गजानन महाराज या गादीवरती आले. जवळजवळ एकशे वीस वर्ष झाले या मठाला. हा मठ म्हणजे एक भव्य वाडाच असून भव्य प्रवेशद्वार, वर नगारखाना आहे. द्वाराजवळ एक गणपती तर खाली कीर्तिमुख कोरले आहे. सभामंडप, गाभारा भव्य असून आतमध्ये बाळाप्पा महाराज व गंगाधर महाराज यांच्या समाधी आहेत. या मठात खूपच प्रसन्न वातावरण असल्याने स्वामीबद्दल भक्तांमध्ये प्रेम निर्माण होते. अक्कलकोटमधील या गुरुमंदिराला अवश्य दर्शनाला जा. बाळाप्पा मठ पाहिल्यानंतर आता आपण चाललो आहोत स्वामींचे दुसरे शिष्य असलेल्या चोळप्पा यांच्या घराकडे म्हणजेच मठाकडे, ज्याला श्री स्वामी समर्थ समाधी मठ असे म्हटले जाते. त्या ठिकाणी अक्कलकोट येथे असलेले हे एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे, जेथे श्री स्वामी समर्थांनी आपला देह ठेवला. हे मठ स्वामी समर्थांच्या लाडक्या भक्तांपैकी एक असलेल्या स्वामी भक्त चोळप्पा महाराजांचे घर. हे मठ म्हणजे स्वामी समर्थांच्या लाडक्या भक्तांपैकी एक असलेले स्वामी भक्त चोळप्पा महाराजांच्या घरात आहे, जेथे स्वामींनी वास्तव्य केले आणि त्यांच्या जीवनातील अनेक घटना या ठिकाणी घडल्या. स्वामी समर्थांनी अक्कलकोटमध्ये जवळपास बावीस वर्ष वास्तव्य केले आणि अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये त्यांनी येथे समाधी घेतली. स्वामी समर्थांच्या लीला आणि शिकवणीचा अनुभव घेण्यासाठी हे एक महत्त्वाचे ठिकाण आहे. आजही लाखो भक्त येथे दर्शनासाठी येत असतात. यानंतर आपण आलो आहोत श्री खंडोबा मंदिराला. अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थ महाराजांचे आगमन एक अत्यंत पवित्र घटना मानली जाते. स्वामी समर्थ महाराज प्रथम अक्कलकोटमध्ये आले तेव्हा त्यांनी खंडोबा मंदिरामध्येच वास्तव्य केले होते. हे खंडोबा मंदिर छोटं पण अत्यंत ऐतिहासिक आणि पवित्र मंदिर आहे. हे मंदिर स्वामी समर्थ महाराजांच्या जीवनातील एक महत्त्वपूर्ण ठिकाण ठरले आहे, कारण येथे त्यांनी भक्तांसाठी अनेक उपदेश, मार्गदर्शन केले आणि आपले चमत्कारिक कार्य सुरू केले. भक्तगण आजही या मंदिरात नियमितपणे येऊन पूजा अर्चा करतात. स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी नतमस्तक होतात आणि खंडोबाच्या आशीर्वादाची अनुभूती घेतात.
स्थानिक लोकांच्या सांगण्यानुसार स्वामी समर्थ महाराजांची खंडोबा मंदिरात वास्तव्य केल्यानंतर अक्कलकोट ही एक पवित्र तीर्थक्षेत्र बनली. हे स्थान आजही भक्तांच्या हृदयात विशेष स्थान निर्माण केलेले आहे. खंडोबारायाचं दर्शन घेऊन आता आपण चाललो आहोत श्री स्वामी समर्थ राजाराय मठाकडे. या मठाकडे जाताना आपल्याला पहिल्यांदा पाहायला भेटतं ते सद्गुरू भोलानाथ बाबांचे वास्तव्य. याच मंदिरामध्ये आपण पहिलं दर्शन घेतो आणि नंतर निघतो ते या मठाकडे. इसवी सन अठराशे सत्याहत्तरमध्ये शंकररावांकडून बांधल्या गेलेल्या मठात स्वामी महाराजांच्या चैतन्य पादुका आहेत आणि परमपूज्य सद्गुरू भोलानाथ बाबांचे वास्तव्य स्थान देखील येथेच आहे. शंकरराव राजारायन राय बहादर नावाच्या जहागीरदारास ब्रह्मसंबंध व कुष्ठव्याधी आजाराने पछाडले होते. कोणत्याही औषधाचे फरक न पडल्यामुळे सहकुटुंब तीर्थस्थान करीत ते गाणगापूर येथे उपासना करीत होते. त्यावेळेस श्री दत्त महाराजांनी मी अक्कलकोटात श्री स्वामी समर्थांच्या रूपात आहे, तिकडे ये असा स्वप्नी दृष्टांत दिला. यानुसार शंकरराव अक्कलकोटला आल्यावर त्यांना श्री स्वामी समर्थ महाराजांचे अवतार कार्याची माहिती मिळाली. याचा संदर्भ श्री स्वामी चरित्र सारामृतमधील नवव्या अध्यायात येतो. दहा दिवसात व्याधी बरी झाल्याने शंकररावांनी महाराजांना विचारले, व्याधी बरी झाल्यावर दहा सहस्त्र रुपये देईल असा निर्धार केला होता, त्याचे काय करावे? त्यावर महाराजांनी या पैशातून मठ बांधून पादुकाची स्थापना करण्याचे आदेश दिले. आज्ञेनुसार येथे मठ बांधला गेला व व श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणाचे ठसे घेऊन पादुका बनवल्या गेल्या व गेल्या व स्वामींच्या स्वहस्ते या पादुकांची स्थापना या ठिकाणी करण्यात आली. स्वामी समर्थांनी माझे हेच विश्रांतीस्थान असे असे सूचित केले. मठाच्या गाभाऱ्यात श्री स्वामी समर्थ महाराजांचे पूर्णरूपी मूर्ती आहे. जोपर्यंत आपण इथे गाभाऱ्यातील दारासमोर वाकून नमस्कार करत नाही तोपर्यंत ही मूर्ती दिसत नाही. याच्यानंतर आपण येऊन पोचतो ते श्री श्री हाकेचे मारुती मंदिराजवळ. हे मंदिर म्हणजे बाळाप्पा महाराजांची तपभूमी. समर्थ रामदास स्वामींनी सोळाव्या साली या मंदिराची स्थापना केली. मंदिरातील मारुतीरायांची मूर्ती दक्षिणमुखी असून मूर्तीचा चेहरा हा मानवरूपी आहे. स्वामी महाराजांचे शिष्य बाळाप्पा महाराज हे मूळचे कर्नाटकातले. इस्टेटीसाठी त्यांच्या भावांनी त्यांच्यावरती विषप्रयोग केला. त्यावेळेस ते अक्कलकोटी आले असता श्री स्वामी समर्थांच्या आज्ञेनुसार त्यांनी बारा वर्ष तप केले. ते ह्याच मंदिरात याच मंदिरात श्री समर्थ रामदास स्वामींच्या चिपळ्या व खडवा. अक्कलकोटमध्ये येणाऱ्या ज्या भाविकांना या पवित्र स्थानाची माहिती आहे ते येथे जाऊन अवश्य दर्शन घेतात, पण जे माहिती अभावी जात नाही त्यांनी येथे अवश्य जावे. हे स्थान स्वामी महाराजांचे शिष्य बाळाप्पा महाराजांची तपभूमी असल्यामुळे याची महिमा तितकीच मोठी आहे.
अक्कलकोटमधील तीर्थस्थळे पाहता पाहता आपण येऊन पोचतो या दर्ग्यामध्ये. असं म्हटलं जातं की स्वामी याच दर्ग्यामध्ये संध्याकाळच्या वेळेस आपला वेळ घालवत असत. याच दर्ग्यामध्ये त्यांचं वास्तव्यसुद्धा होतं. याच दर्ग्याचं आपण दर्शन घेतलं. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा अक्कलकोटचा व्हिडिओ? मित्रांनो, संपूर्ण माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला या माहितीचा नक्कीच फायदा होईल अक्कलकोटला आल्यानंतर. आणि तर मित्रांनो, तुम्ही जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, ही माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या दत्ता म्हाळसकर ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच आपल्या आपलं फेसबुकचे अकाउंट आहे त्याला फेसबुकला सुद्धा फॉलो करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन ठिकाणावरती. तोपर्यंत जय स्वामी समर्थ.